शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 17 नोव्हेंबर 2025. जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव काय आहेत, कोणत्या मंडीमध्ये अर्थात कोणत्या बाजारपेठेमध्ये काय दर चालू आहेत, लोकल मार्केट काय म्हणतंय आणि त्यासोबत गठनचं मार्केट काय म्हणतंय. जर गठनचं मार्केट आणखी वाढलं तर काय बाजारभाव असू शकतो याचा संपूर्ण आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहितीचे व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे समजले जातील. तर मित्रांनो, 17 नोव्हेंबर 2025 अर्थात सोमवार, आज आपल्याला साधारण दर जो आहे 6600 रुपयापासून अगदीच 6800 रुपये लोकल मार्केटमध्ये पाहायला मिळेल. तसेच साधारण 6800 ते 7000 हा आपल्याला काही निवडक ज्या जिनिंग आहेत त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि ज्या मोठमोठ्या जिनिंग आहेत त्या ठिकाणी सर्वसाधारण 7100 ते 7200 हा दर आपल्याला दुपारपर्यंत पाहायला मिळू शकतो. परंतु दुपारनंतर मात्र मार्केटमध्ये तेजी येण्याचे थोडेसे संकेत आहेत. जर साधारण 200 ते 300 रुपयांनी जर गठन वधारला तर अशामध्ये साधारण 50 ते 100 रुपयांनी लोकल मार्केटमध्ये सुद्धा तेजी येण्याची शक्यता आहे. आता गठनचा काय दर आहे, तर गठनचा आजचा रेट आहे साधारण 51,900 रुपये. ऑलरेडी जे गठन 53,000 रुपयांवर होतं ते 52,000 रुपयावर येऊन पुन्हा 51,900 रुपये एवढा दर त्याचा झालेला आहे आणि जो की निच्चांकी दर आहे. त्यामुळे आता येणाऱ्या कालावधीमध्ये थोडीशी अपेक्षा आहे याच्यामध्ये तेजी येण्याची. तेजी येण्याची संख्यासुद्धा तसे दिसत आहेत. तर आपल्याला आजच्या दिवशी हे संकेत नक्कीच दुपारनंतर पाहायला मिळतील. तसेच उद्या सकाळी आपल्याला अपडेटद्वारे बाजारभाव देखील कळवला जाईल, ज्यामध्ये तुम्हाला समजेल की बाजारभावामध्ये नक्की वाढ झाली आहे की मार्केट स्टेडी आहे, म्हणजे थोडक्यात मार्केट स्टेबल आहे की मार्केट कमी झालं आहे, याची डिटेल तुम्हाला उद्या व्हिडिओ सकाळी पुन्हा साधारण 7:30 ते 8:30 दरम्यान तुम्हाला तो व्हिडिओ देखील पाहायला मिळेल. आता बाजारभाव वाढतील का, तर बाजारभाव वाढण्याचे संकेत तर आहेत, परंतु त्याच्यामध्ये बरेचसे कॉम्प्लिकेशन्स आहेत. परंतु बाजारभाव वाढतील कारण जिनिंगसाठी जो कापूस पाहिजे तो कापूस मर्यादित उत्पादन यावर्षी नाही आहे. जरी वेगवेगळे सोशल मीडियामध्ये आपल्याला हे सांगत असतील की कापूस उत्पादन भरपूर आहे, परंतु मित्रांनो महाराष्ट्रामध्ये यावर्षी साधारण 60% ते 70%च उतारा कापसाचा झालेला आहे. त्यामुळे कापूस भरमसाठ आहे हा खूप मोठा गैरसमज आहे आणि याच्यातून शेतकऱ्यांचा तोटा केला जातोय. त्यामुळे कोणत्याही सोशल मीडियाच्या बातम्यांना बळी पडू नये आणि आपला कापूस फुकट विकू नये. येणारे दिवस आपलेच असतील, त्यासाठी थोडंसं थांबणं गरजेचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये साधारण 53,000 ते 55,000पर्यंत गठन जाण्याची शक्यता आहे आणि ते जाऊ शकतं. जर 55,000पर्यंत जर गठन जात असेल तर साधारण 7,500 ते 8,000 रुपयापर्यंत आपल्याला दर हे नक्कीच पाहायला मिळतील. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.